पुणे शहरातील आठ विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीतील काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष या तिन्ही मित्र पक्षाकडून तब्बल पंच्याऐंशी जण इच्छुक असल्याचे समोर आले आहे. तर एकट्या शरद पवार गटाकडून तब्बल एक्केचाळीस जण इच्छुक असल्याचं समोर आलं आहे. याबाबत शरद पवार गटाचे पुणे शहराध्यक्ष prashant jagtap यांनी माहिती दिली आहे.
पुढील साठ दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये सार्वत्रिक निवडणुका ह्या अपेक्षित आहेत. या ठिकाणी केंद्रीय निवडणूक आयोग कुठल्याही क्षणी या निवडणुकीची घोषणा करू शकतो. अर्थात महाविकास आघाडी म्हणून आम्ही या सगळ्या निवडणुकीची जय्यत तयारी केलेली आहे. महाविकास आघाडीचं सूत्र अजूनही ठरलेलं नाहीये. कुठल्या जागा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादीला येणार आहेत, कुठल्या उद्धवजींच्या शिवसेनेला येणार आहेत किंवा कुठल्या काँग्रेसला जाणार आहेत, या अजून फॉर्म्युल्यावर एकमत झालेलं नाहीये. पण तरी सुद्धा प्रत्येक पक्ष आपापली तयारी करतोय. त्या अनुषंगाने पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या आमच्या पक्षाच्या शाखेच्या वतीने इच्छुकांचे फॉर्म मागवण्यात आले. पुण्यात आठ विधानसभा मतदारसंघ येतात. या आठही विधानसभा मतदारसंघातल्या इच्छुकांचे फॉर्म हे मागील दहा दिवसापासून त्या ठिकाणी मागवण्याची प्रोसेस चालू होती. आज अखेर एक्केचाळीस अर्ज आलेले आहेत, ते महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयामध्ये आम्ही पाठवलेले आहेत. प्रांताध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब ही यादी सन्मान्य पवार साहेबांकडे सोपवतील. त्याच्यानंतर जो काही योग्य निर्णय व्हायचा तो नक्की होईल. पण आज तरी पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या आमच्या पक्षाच्या वतीने या संदर्भातली जय्यत तयारी केलेली आहे. निवडणुका या ठिकाणी पूर्ण ताकदीनिशी आम्ही लढू आणि जिंकू सुद्धा.